आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे. निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे. हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती. दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. संथ सावळी दिसती जेव्हा क्षितिजावर गलबते. देश दूरचे बघावयाला जावेसे वाटते. तुफान केव्हा भांडत येते, तुफान केव्हा भांडत येते, सागरही गरजतो. त्यावेळी मी चतुरपणाने दूर जरा राहतो. खडकावरुनी कधी पाहतो मावळणारा रवी. ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो जेव्हा, प्रकाशदाता जातो जेव्हा जळाखालच्या घरी. नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी. दर्यावरची रंगीत मखमल, दर्यावरची रंगीत मखमल उचलून घेतो कुणी. कृष्ण सावल्या भुरभुर पडती गगनाच्या अंगणी. दूर टेकडीवरी पेटती निळे तांबडे दिवे. दूर टेकडीवरी पेटती निळे तांबडे दिवे. सांगतात ते मजला आता घरी जायला हवे. सांगतात ते मजला आता घरी जायला हवे.